नमस्कार, VAJ Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिकेमधील क्लर्क या पदाची सुधारित जाहिरात आलेली आहे. तर सुधारित जाहिरातीमध्ये नेमके काय बदल झालेले आहेत ती माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला BMC E book विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून VAJ Academy app download करा आणि BMC E book विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी म्हणजे सिलेबसनुसार जी काही माहिती आहे ती सर्व व्यवस्थित दिलेली आहे. याच्यात फक्त चालू घडामोडी नाही एवढं लक्षात ठेवा. आता या ठिकाणी पहा, ही जी BMCची आधीची जाहिरात रद्द झाली त्याचं कारण काय, तर प्रथम प्रयत्नामध्ये उत्तीर्ण अशी त्यांनी अट घातली होती. आता नवीन जाहिरातीमध्ये प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण ही अट काढून टाकलेली आहे. एवढाच फक्त काय तो बदल झालेला आहे. पहा यांनी काय केलेलं आहे ते आता कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे परिणाम लिपिक या पदाची अर्हता, उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. आता इथं पहा, प्रथम प्रयत्नाची अट घातलेली नाही. पुढे काय म्हटले, आणि उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा. म्हणजे इथंसुद्धा प्रथम प्रयत्नाची अट काढून टाकलेली आहे. तर ही एक आनंदाची बातमी आहे. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रथम प्रयत्नाच्या अटीमुळं अर्ज करता आला नव्हता त्या सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्या, कारण आता कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करता येणार आहे ती सुद्धा आपण माहिती पाहणार आहोत. बाकीच्या अटी आहेत तशाच आहेत, त्यात काही बदल नाही. म्हणजे उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र वा तत्सम किंवा उच्च परीक्षा 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. म्हणजे दहावीला मराठी हा विषय असावा आणि त्याला 100 गुण असावेत. उमेदवाराकडे शासनाचे 100 गुण असावेत म्हणजे पेपर 100 गुणांचा बरं का. तुम्हाला 100 गुण असण्याची गरज नव्हती, पेपर 100 गुणांचा असणं आवश्यक होतं. उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाचे परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. आता इथं पहा, किमान हा शब्द घातला म्हणजे कमीत कमी 30 शब्द. आता बऱ्याच जणांकडे मराठी 30 शब्द प्रति मिनिटचं सर्टिफिकेट आहे, ते तर काही प्रॉब्लेम नाही, पण खूप जणांकडे इंग्लिशचं जे सर्टिफिकेट आहे ते 40 शब्द प्रति मिनिटचं आहे, तर ते सुद्धा इथं चालणार आहे. कारण इथं काय केलं त्यांनी, किमान 3 शब्द प्रति मिनिट म्हणजे कमीत कमी 30 शब्द प्रति मिनिट असावं, जास्तीत जास्त किती पण चालेल, त्याचा अर्थच हा लिहितो. मग बाकी MSc IT असेल नसेल तर 2 वर्षामध्ये सबमिट केलं तरी चालेल. आता सर्वात महत्त्वाचं आहे की फॉर्म भरण्यासाठी कालावधी काय दिलेला आहे.
तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी व ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची लिंक सुरू होण्याचा दिनांक 21/9/2024 आहे. म्हणजे 21 सप्टेंबर 2024 या तारखेला अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी व ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्यासाठी अंतिम दिनांक आहे 11/10/2024. म्हणजे 21 सप्टेंबर 2024 ते 11 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये आपल्याला अर्ज भरायचे आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना प्रथम प्रयत्नाच्या अटीमुळे अर्ज भरता आला नव्हता त्यांनी अर्ज भरून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांकडे मराठी 30 आणि इंग्लिश 40 आहे त्यांनासुद्धा अर्ज भरता येईल, कारण त्यांनी किमान 30 असा शब्द वापरलेला आहे, त्यामुळे इंग्लिश 40वाल्यांनासुद्धा अर्ज भरता येईल. आता बाकीचे नियम आहेत तसेच आहेत, बाकीमध्ये काही बदल झालेला नाही. असेल तर नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. आता जोमाने म्हणजे लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि जोमाने अभ्यासाला लागा, कारण परीक्षा लवकरच होणार आहेत. जर तुम्हाला GK e book TCS IBPS pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून VAJ Academy app download करा आणि GK e book TCS IBPS pattern विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.